बारा जानेवारी दोन हजार चोवीस एक ऐतिहासिक क्षण. मुंबईकरांचं स्वप्न पूर्ण झालं. सहा लेन, पंचवीस मीटर उंची अटल सेतू. एकेकाळी एक तासाचा प्रवास आता फक्त वीस मिनिटात. वाहतूक कोंडी, प्रदूषण, रोजचा ताण सगळं कमी. अटल सेतूने मुंबई आणि नवी मुंबईला जवळ आणलं. लाखो मुंबईकरांचं आयुष्य सुकर झालं. नवी मुंबईतून मुंबईला कामाला जाणारा तरुण, घरी लवकर पोहोचणारी आई, उद्योजकांना मिळालेल्या नव्या संधी, हे सगळं अटल सेतूमुळे शक्य झालं. पण अटल सेतू उभारणं सोपं नव्हतं. समुद्राच्या खोल पाण्यात आव्हानांवर मात करत हजारो कामगारांनी रात्रंदिवस मेहनत घेतली आणि या स्वप्नाला सत्यात उतरवलं देवेंद्र फडणवीस यांच्या दृढनिश्चयानं. काहींनी नव्या प्रकल्पावरही शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला. रस्त्यांवर खोटे तडे दाखवले, भ्रष्टाचाराचे आरोप केले. पण सरकारनं ठामपणे सांगितलं, अटल सेतू मजबूत आहे आणि मुंबईकरांचा विश्वासही. आज लाखो लोक या पुलाचा फायदा घेतायत. उद्योगांना चालना, नव्या संधी आणि रोजच्या आयुष्यात सुलभता, हे आहे अटल सेतूचं यश. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाने, लाखो कामगारांच्या मेहनतीने आणि तुमच्या विश्वासाने हा चमत्कार साकारला.